नमस्कार. शिक्षक भरतीमध्ये सर्वोत्तम निकाल देणारी आणि शिक्षक भरतीची तयारी करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात विश्वसनीय ignite academy तिसऱ्या टेटसाठी म्हणजेच टेट 2025 साठी घेऊन येत आहे नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्स म्हणजेच गुरु 5.0. हा कोर्स, ही बॅच आपल्या ignite academy या ऍपमध्ये 24 फेब्रुवारी 2025 पासून सुरू होते आणि यावर खास शिवजयंती निमित्त आपण 50% ऑफ दिलाय, तो देखील 24 फेब्रुवारी पर्यंतच. नॉर्मली ज्या कोर्सची फीस 3999 असेल ती या शिवजयंती निमित्त 50% ऑफ मध्ये म्हणजेच 1999 प्लस GST या प्राइस मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या मार्फत आपण या कोर्सला ऍपमध्ये जॉईन कसं करायचं म्हणजे या कोर्सला परचेस कसं करायचं याबद्दलची माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअर वरती ignite academy हे ऍप सर्च करायचं आहे, हे ऍपला डाउनलोड करायचं आहे. म्हणजे सगळ्यात पहिले तुम्ही काय करणार, तुमच्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअर वरती ignite academy हे ऍप सर्च करून डाउनलोड करणार. या प्रकारे स्पेलिंग असेल, या प्रकारचा लोगो तुम्हाला बघायला मिळेल. हे ऍप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ऑलरेडी डाउनलोड असेल तर पुन्हा डाउनलोड करण्याची गरज नाही. ऍप डाउनलोड केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऍपला ओपन करणार त्यामध्ये रजिस्टर्ड, लॉग इन असे दोन ऑप्शन तुम्हाला मिळतील. या अगोदर जर कधी तुम्ही ignite academy ऍप यूज केलं होतं तर तुम्हाला लॉग इन करावं लागेल आणि जर तुम्ही कधीच ignite academy ऍप यूज केलेलं नाहीये तर तुम्हाला रजिस्टर्ड न्यू युजरसाठी हा पर्याय आहे. लॉग इन किंवा रजिस्टर ही प्रोसिजर करण्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि त्या मोबाईल नंबरवर आलेला OTP या गोष्टी फिलअप करून ती प्रोसिजर कंप्लीट करावी लागते. लॉग इन किंवा रजिस्ट्रेशनची प्रोसिजर एकदा कंप्लीट झाली की ऍप तुमचं ओपन होतं. ऍप ओपन झाल्यावर या प्रकारचं होम पेज तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल, जिथे तुम्हाला कोर्स कॅटेगरी आहे. कोर्स कॅटेगरीमध्ये तुम्ही बघू शकता TET TET केंद्रप्रमुख भरती, BMC exam, सरळसेवा, MES या वेगवेगळ्या कॅटेगरी तुम्हाला बघायला मिळतील. आपल्याला अभियोग्यता चाचणी म्हणजे टेट हा कोर्स घ्यायचा आहे तर TET TET केंद्रप्रमुख भरती ही कोर्स कॅटेगरी काय करायची आपल्याला सेव्ह करायची आहे. जर ऑलरेडी तुमच्याकडे ऍप आहे आणि तुम्हाला ह्या कॅटेगरी बद्दल माहिती नाहीये तर बघा, ऍप जेव्हा तुम्ही ओपन करता या ठिकाणी डाव्या बाजूला ज्या छोट्या तीन रेषा आहेत त्याच्या जवळ तुम्हाला कोर्स कॅटेगरीचं नाव दिसत असतं. तिथे तुम्हाला TET TET केंद्रप्रमुख भरती असं नाव दिसलं पाहिजे. जर तिथं काहीतरी वेगळं नाव दिसतंय तर बघा त्याच्याच बाजूला एक छोटासा ॲरो आहे खालच्या बाजूला डायरेक्शन करणारा, त्याला सिलेक्ट करा. त्याला सिलेक्ट केल्यावरती हे पेज ओपन होईल आणि मग इथे TET TET केंद्रप्रमुख कॅटेगरी सेव्ह करा. कोर्स कॅटेगरी आता एकदा सेव्ह झाली की तुम्हाला एक होम पेज या प्रकारचं बघायला मिळेल. म्हणजे आता या कोर्स कॅटेगरीमधील courses, test series, book store हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल. मग आता तुम्हाला कोर्स जॉईन करायचा आहे तर इथे बघा कोर्सेस नावाचा ऑप्शन आहे. या कोर्सेस नावाच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे, निवडायचं आहे. मग या कॅटेगरीमधील सर्व कोर्स तुमच्या समोर ओपन होतील. सर्वप्रथम तुम्ही वरतीच बघू शकता 5.0 TAIT batch, म्हणजे ज्या बॅच बद्दल मी तुम्हाला बोललो सुरुवातीला, 2.0 TET recorded batch, एक ओनली रेकॉर्डेड स्वरूपाची पण बॅच टेटसाठी आपली सुरू आहे आणि खाली TETच्या वेगवेगळ्या रेकॉर्डेड बॅचेस आहेत. तर 5.0 Live + Recorded बॅचला जॉईन करण्यासाठी या बॅचला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, निवडायचं आहे. बॅचला सिलेक्ट केल्यानंतर बॅचचं एक ओव्हरव्ह्यू पेज ओपन होतं. ओव्हरव्ह्यू पेज म्हणजे काय असतं, तर त्या बॅच बद्दलची जनरल इन्फॉर्मेशन तुम्हाला या पेजवरती असते. बघा, हे जे पेज ओपन केलं याविषयी बॅच विषयी माहिती, खाली रीड मोर वरती क्लिक केल्यावरती अजून पुढे संपूर्ण डिटेल जी आहे बॅच विषयीची ती थोडक्यात तुम्हाला तिथं बघायला मिळते, ती वाचून घ्या. या ठिकाणी तुम्हाला डिलिव्हरी किट किंवा welcome kit बद्दल पण सूचना दिलेली आहे, ती पण व्यवस्थित समजून घ्या. आता या कोर्स विषयीची माहिती, कोर्सचं नाव वगैरे व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. बाय नाऊ या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बाय नाऊ वरती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला डिलिव्हरी ऍड्रेस फिलअप करा याबद्दलचं एक पेज जे आहे ते ओपन होतं. इथे प्रॉपर व्यवस्थित ऍड्रेस जो आहे तो आपल्याला फिलअप करायचा आहे. हा सिक्युरिटी पर्पजसाठी आहे, गुगल पॉलिसीमुळे तो आपल्याला फिलअप करावा लागतोय. तेच तुम्हाला मी बोललो डिलिव्हरी किट आणि welcome kit बद्दल. डिलिव्हरी किट, welcome kit या प्रकारच्या नोट्स प्रोव्हाइड केले जाणार नाही, ते गुगल पॉलिसी आहे, त्यामुळे ऍड्रेस जो आहे तो आपल्याला फिलअप करावा लागतो. ऍड्रेस सबमिट जेव्हा आपण करतो, ऍड्रेस सबमिट केल्यावरती तुम्हाला या ठिकाणी पेमेंटचं पेज जे आहे कन्फर्मेशन वालं, कोणतं की तुम्ही कोणता कोर्स घेताय, त्याची फीस किती आहे, जीएसटी किती आहे, टोटल किती चार्जेस तुम्हाला पे करावं लागते, याबद्दलचं इन्फॉर्मेशन असणारं पेज जे आहे ते तुमच्या समोर ओपन होईल. आणि खाली एक ऑप्शन असेल तुम्हाला पे ऑनलाईन, तर ही सर्व माहिती व्यवस्थित पुन्हा वाचून घ्यायची आहे. पे ऑनलाईन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पे ऑनलाईन वर क्लिक केलं की आपण पेमेंट पेजवरती डायरेक्टली जातो. पेमेंट पेजवरती तुम्हाला वेगवेगळे पेमेंटचे ऑप्शन्स आहेत. ज्या मोबाईलमध्ये तुम्हाला कोर्स जॉईन करायचा आहे त्याच मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे या सिस्टीम्स असतील, हे ॲप्स असतील, तर तुम्हाला हे ऑप्शन जे आहे ते निवडायचं आहे. समजा तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे आहे, तुम्ही फोनपे हे ऑप्शन निवडलं. फोनपे ऑप्शन निवडलं की तुमच्या मोबाईलचा फोनपे ओपन होईल आणि तिथे तुम्हाला पेमेंट रिक्वेस्ट जाईल, ती तुम्ही पे म्हणून क्लिक केलं आणि तुमचा पासवर्ड वगैरे टाकला की पेमेंट सक्सेसफुल आणि तुमचा कोर्स सुरू होईल. समजा तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे गुगल पे नाहीये, तुम्हाला इतरांच्या फोनपे गुगल पेचा वापर करून पेमेंट करायचा आहे, तर बघा इथे एक UPI ID नावाचं ऑप्शन आहे बघा, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि संबंधित व्यक्तीचा UPI ID तिथे टाकायचा आहे. तो सबमिट केला की त्यांच्या ॲपमध्ये पेमेंटची रिक्वेस्ट जाईल, त्यांनी ती ऍक्सेप्ट केली की त्या ठिकाणी तुम्हाला इथे पेमेंट सक्सेसफुल म्हणून मेसेज येईल. किंवा कार्डचा देखील उपयोग आपण करू शकतो. ATM card, debit credit card जे आहे त्याच्यावरून देखील आपल्याला पेमेंट करता येईल. हे पेमेंटचे वेगळे पर्याय आहेत. पेमेंटबद्दल एकदा माहिती व्यवस्थित समजून घ्या. जेव्हा पे ऑनलाईन वरती तुम्ही क्लिक करता, हे पेमेंटचं पेज तुमच्या समोर ओपन होतं. तुमच्या मोबाईलमध्येच फोनपे गुगल पे असेल तर हे वरचे जे दोन पर्याय तुम्हाला बघायला मिळत आहेत त्यांच्यापैकी जे ॲप असेल ते निवडून तुम्ही पेमेंट लगेच करू शकता.
जर तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे गुगल पे नाहीये, इतरांच्या मोबाईलमधील फोनपे गुगल पेचा उपयोग करून पेमेंट करायचं आहे, तर तुमच्या त्याच मोबाईलमध्ये UPI ID नावाचा ऑप्शन सिलेक्ट करा आणि त्या व्यक्तीचा, संबंधित व्यक्तीचा UPI ID जो त्यांच्या फोनपे गुगल पेच्या होम पेजवरतीच तुम्हाला बघायला मिळेल, तो या ठिकाणी पुट करून पेमेंट प्रोसिजर कंप्लीट करा किंवा ATM card, debit credit कार्डचा देखील उपयोग करून तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट एकदा तुमचं कंप्लीट झालं, पेमेंट सक्सेसफुल मेसेज आला की तुमचा कोर्स हा लगेच सुरू होतो. तुम्हाला या ऍपच्या होम पेजवरती पाठवलं जातं आणि होम पेजवरती इथं खाली बघा एक माय कोर्सेस नावाचं ऑप्शन आहे. माय कोर्सेस नावाच्या ऑप्शनवर जेव्हा तुम्ही क्लिक करणार लगेच तुम्हाला गुरु 5.0 हा कोर्स बघायला मिळेल. मागच्या अभियोग्यता चाचणीच्या वेळेस असंच 1200 पेक्षा जास्त शिक्षक मित्रांचा निकाल आम्ही दिला होता आणि यावेळी आपल्याला तो आकडा वाढवायचा आहे. तर लगेच आज इग्नाइट अकॅडमीला जॉईन करा, प्रोसिजर तुमच्या समोर आहे. सोबतच आपल्या अकॅडमीचे काही बुक्स देखील अभिज्ञता चाचणीसाठी टप्प्याटप्प्याने उपलब्ध होत आहे. इंग्रजी या विषयाचे बुक उपलब्ध झालेले आहे, बुद्धिमत्ताचे देखील बुक येत्या काही दिवसामध्ये उपलब्ध होईल आणि ते तुम्हाला ऍपमधील बुक स्टोअर नावाचं जे ऑप्शन असतं इथे बुक स्टोअर, त्या ठिकाणाहून ते घरपोच ऑर्डर करता येतील. या व्यतिरिक्त इतर काही अडचणी असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही शेअर करू शकता किंवा खाली जो नंबर तुम्हाला बघायला मिळतोय 88 88 99 61 16 यावरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. धन्यवाद.